विसाव्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज श्री क्षेत्र चाकरवाडी यांच्या पंचवीसाव्या पुण्यस्मरणार्थ रौप्य महोत्सवी सोहळ्याची सुरुवात शनिवार दिनांक सात जून रोजी होणार असून अखंड हरिनाम सप्ताहाच्या आयोजनाची तयारी तपोनिधी शांतिब्रह्म गुरुवर्य महादेव महाराज श्री क्षेत्र चाकरवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाली आहे. परमपूज्य श्री प्रदीप मिश्राजी महाराज शिवमहापुराण कथेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. माऊलीदादांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यास भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तपोनिधी शांतिब्रह्म गुरुवर्य महादेव महाराज तात्या श्री क्षेत्र चाकरवाडी यांच्या वतीने करण्यात येत आहे. अखंड हरिणाम सप्ताहामध्ये आंतरराष्ट्रीय शिवकथाकार परमपूज्य प्रदीप मिश्राजी सिहोरवाले यांची शिवमहापुराण कथा दुपारी एक ते चार वाजेपर्यंत दिनांक आठ जून ते चौदा जून या दरम्यान होईल. विसाव्या शतकातील महान संत श्री ज्ञानेश्वर माऊली दादा चाकरवाडीकर यांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त आयोजित अखंड हरिणाम सप्ताहाला येणाऱ्या भाविकांची संख्या पाहता दीडशे एकर जागेवर पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांसाठी तीन एकरवर भोजन व्यवस्थेचे नियोजन करण्यात आले आहे. श्री क्षेत्र चाकरवाडी येथे माऊलीदादांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यास देशभरातून लाखो भाविक या शिवमहापुराण श्रवण करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे भाविकांची संख्या लक्षात घेऊन तीन एकर जागेवर भोजन व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.